हे पलीकडचं गोहर आहे कोणाचं एकानं सगळे गोहर गुरं आमचे हे करायले. शेपा आमचा कृष्णा कशी लाथ हाणायला त्याला निशी हुंदडायला ते कोण तिकडं दी दी चला. आता त्याला तिकडे हाणायचा प्रयत्न करायला मी, पण झाड तिकडे जाईना झाले. हे पा आबा हाणतो मी त्याला. दे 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 पळ पळ त्या घरी, पळ पळ त्या घरी. झाड जायचा प्रयत्न करणं मित्रांनो. कृष्णा ते मग हुंदडायला येतं. बाकीची डिकली गोर आहे आपली चरण्यासाठी. हे बघा कृष्णा ते किती हुंदडायलेत बघा. संध्याकाळचा टाईम झालेला आहे. गुरं घराकडे यासाठी काढले होते मी, दुसऱ्याच कोणाच तरी आले. त्याला एकदा काढून देतो. ते माणूस म्हणा मग आयचं नेलं का नाही यानं ढोरात घालून चोरून. दिया दिया. हे पा कृष्णा त्याच्यासोबत खेळायला आले. आमचा कृष्णाचा मित्र आहे ते. दे दे चाल पळ कृष्णा घालत्या नेऊन तिकडे जाय. आता येते का काय करते काय माहिती आमच्या कुठ्यावर गाईस. तर हाणायचा प्रयत्न तर करतो मी एकदा. दे दिया दे पळ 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 कृष्णा बांग कर कृष्णा दिय दिय. अरे आमचा कृष्णा पण गेला काही तिकडं. अरे कृष्णा पळाला त्याच्या मागेच.